या वाफेवरच्या सालपापड्या तयार करताना बऱ्याचदा या सालपापड्या तुटल्या जातात किंवा चिरल्या जातात, पण ह्या अशा इतक्या मस्त पांढऱ्या शुभ्र आणि पातळ सालपापड्या आपण अवघ्या 2 मिनिटांमध्ये साधारण 12 सालपापड्या तयार करणार आहोत. एक एक सालपापडी तयार न करता एकाच वेळी भरपूर प्रमाणात सालपापड्या कशा तयार करायच्या, या अशा इतक्या मस्त पातळ आणि चमकदार सालपापड्या तयार होण्यासाठी पीठ कसं भिजवायचं, एकही थेंब पापड खार सोडा काहीही न घालता या अशा मस्त पांढऱ्या शुभ्र कढईभर फुलणाऱ्या सालपापड्या कशा तयार करायच्या. या सालपापडीला बघा जाळी काय छान पडली आहे, अगदी मस्त जाळीदार पांढरी शुभ्र आणि कढईभर फुलणारी ही सालपापडी एका साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. जर तुम्ही ऑर्डर घेणार असाल किंवा उद्योग म्हणून जर या सालपापडी करणार असाल तर मात्र 2 मिनिटांमध्ये 12 सालपापड्या कशा तयार करायच्या ते पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 1 किलो हे रेशनचे तांदूळ घेतले आहेत. कुठलेही जुने आणि जाडे तांदूळ घ्यायचे, जे तुम्ही इडलीला वापरता असे कुठलेही तांदूळ घेतलेत ना तरीही चालेल, पण जुने आणि जाडे तांदूळ असावे. आता हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. एक 3 ते 4 पाण्यामध्ये धुतले, कारण हे रेशनचे तांदूळ आहेत. आणि मग यामध्ये भरपूर असं पाणी घातलं आणि झाकण ठेवून आपल्याला हे तांदूळ असे भिजायला ठेवायचे आहेत. तर आपण साधारण 3 दिवस हे तांदूळ भिजवणार आहोत आणि रोज आपण या तांदळातलं पाणी बदलणार आहोत. जर हे तांदूळ तुम्हाला भिजत घालायचे नसतील तर काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. आता दुसऱ्या दिवशी या तांदळातलं आपण पाणी बदलणार आहोत. थोडंसं बघा या तांदळाच्या पाण्याला ना असा थोडासा फेस येतो. पुन्हा एकदा चांगलं तळापासून हे स्वच्छ असे तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यायचे आणि यामधलं सगळं पाणी हे काढून टाकायचं आहे आणि दुसरं चांगलं स्वच्छ पाणी यामध्ये घालून पुन्हा आपल्याला झाकण ठेवून हे असं भिजायला ठेवायचे आहे. हीच प्रक्रिया आपल्याला 3 दिवस करायची आहे. मी सोमवारी सकाळी हे तांदूळ भिजायला घातले. सोमवार ते मंगळवार 1 दिवस, मंगळवार ते बुधवार 2 दिवस आणि बुधवार ते गुरुवार 3 दिवस असे 3 दिवस तांदूळ भिजल्यानंतर गुरुवारी आता या तांदळामधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पाण्याला बघा असा एक बुडबुडा येतोय. आपण पातेला हलवलं की सगळे असे बुडबुडे येतात. याचाच अर्थ काय तर आपले तांदूळ चांगले असे फर्मेंट झालेले आहेत. आता मी ते तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतले आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये असे निथळायला काढायचे. थोडेसे हे असे एक 10 मिनिटं निथळल्यानंतर सगळं याचं जास्तीचं पाणी निघून जातं आणि मग त्यानंतर एका कापडावरती हे तांदूळ घरामध्ये सावलीमध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. थोडेसे वाळायला पाहिजेत, फार जास्त असे वाळवायचे नाहीत. जर तुम्ही मिक्सरमध्ये हे पीठ करणार असाल तर मात्र थोडेसे दमट तांदूळ असतानाच लगेच तुम्ही हे पीठ करायला घ्यायचं आहे. पण जर का तुम्ही गिरणीमध्ये दळायला देणार असाल तर मात्र अगदी चांगले कडकडीत हे तांदूळ वाळवायचे आणि मग गिरणीमधून अगदी बारीक पीठ दळून आणायचं. पण मी आजचं हे पीठ मिक्सरवरच करणार आहे, त्यामुळे मी हे थोडेसे दमट असतानाच दळायला घेते, कारण अगदी जर कोरडे तांदूळ झाले ना तर मात्र अगदी हवं तसं बारीक पीठ येत नाही, म्हणून किंचित ओलसर असतानाच हे पीठ असं तयार करून घ्यायचं. आणि मग एखादी मैद्याची चाळण असते की नाही, त्याने हे चांगलं आपल्याला चाळून घ्यायचंय. बघा, अगदी बारीक पीठ तयार होतं, कारण आपण तांदूळ ना थोडेसे ओलसर ठेवले होते. पण जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर करणार असाल ना तर तांदूळ पूर्णपणे सुकू द्यायचे आणि मग हे तांदूळ गिरणीतून दळून आणायचे. आता हा राहिलेला शिल्लक गाळ सुद्धा मी मिक्सरमध्ये दळून घेतला आणि अगदी बारीक असं पीठ तयार करून घेतले. घेतलेल्या पिठापैकी म्हणजे 1 किलो तांदळापैकी मी अर्धा किलोच आता इथे प्रमाण दाखवतीये. आपल्याला अर्धा किलो पिठासाठी 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि साधारण 1 ते 2 टेबलस्पून खसखस घालायची आहे. बरेच जण यामध्ये पांढरे तीळ घालतात किंवा जिरे घालतात, पण आमच्याकडे फक्त यामध्ये खसखसच घालतात. आता हे थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे हे असं भिजवलेल्या तांदळाचं पीठ नसेल आणि जर तुम्हाला साध्या तांदळाच्या पिठाच्या जर का पापड्या करायच्या असतील तर काय करायचं, तर हे पीठ आहे ना जे मी आता प्रमाण दाखवतीये त्याच प्रमाणामध्ये साधं भाकरीचं जे आपलं तांदळाचं पीठ असतं ते पीठ आहे ना ते आदल्या दिवशीच रात्री भिजवून ठेवायचं आहे. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सारखंच राहील, फक्त भिजवलेल्या तांदळाऐवजी साधं भाकरीचं पीठ वापरायचं आणि याच प्रमाणामध्ये हे असं चांगलं पीठ भिजवून ठेवायचं. 1 वाटी जर तुमचं पीठ असेल तर 1.5 वाटी पाणी हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता हे आपण भिजवलेल्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यामुळे लगेच पापड्या तयार करायला घ्यायच्या, पण साधं जर भाकरीचं पीठ असेल तर मात्र तुम्ही हे पीठ रात्रीच भिजत घालायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या पापड्या करायच्या, म्हणजे पापड्या तुटत नाही. आता हे पीठ आपलं बरोबर झाले की नाही हे पाहण्यासाठी एका प्लेटवरती हे आपल्याला असं पीठ घालून पाहायचं आहे. बघा, पीठ घातल्यानंतर त्याचे ओरघळे जात नाहीयेत, तर असं एकसारखं सगळीकडे छान असा दाटसर थर पसरला जातोय. याचाच अर्थ आपलं पीठ हे अगदी बरोबर झालेलं आहे. म्हणजे 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी हे प्रमाण अगदी अचूक आहे. जर तुम्हाला वाटत असेल पीठ असं सहज पसरत नसेल तर मात्र थोडंसं चमचाभर पाणी घालू शकता किंवा जर पीठ खूप पातळ झालं असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये घालून ठेवायचं आहे. आता हे पीठ आपण असंच लगेच याच्या पापड्या तयार करायला घेणार आहोत, पण मी इथे काही रंगाच्या सुद्धा पापड्या तयार करणार आहे, त्यामुळे थोडं थोडं पीठ वेगवेगळ्या छोट्या छोट्या भांड्यांमध्ये असं काढून घेणार आहे आणि वेगवेगळे रंग यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी 5 रंग वेगवेगळे घालणार आहे. तर पहिले गुलाबी घातला, मग निळा घातला, पिवळा, शेंद्री आणि मग हिरवा. असे रंगीबेरंगी पापड सुद्धा लग्नामध्ये किंवा होळीला बऱ्याच ठिकाणी बनवत असतील. तुमच्याकडे लग्नामध्ये असे पापड्या बनवतात का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मी हा सालपापडी बनवायचा साचा घेतलेला आहे. याला एका वेळी 6 प्लेट्स बसतात, पण या साच्यामध्ये बरोबर 12 प्लेट्स आलेले असतात. आता आपण एका वेळी 12 सालपापड्या कशा करायच्या ते पाहतोय. तर हे सालपापडीचं जे मिश्रण आहे ते या प्लेटवर घालून घेतलं. प्लेटला आपल्याला एकही थेंब तेल, तूप काहीही लावण्याची गरज नाही, फक्त प्लेट अगदी कोरडी असावी, म्हणजे स्वच्छ धुवून आणि मग त्यानंतर पुसून घ्यायची. बघा, या प्लेटच्या दोन्ही बाजूने मी सालपापडी तयार करून घेतली आहे. म्हणजे जेव्हा 6 प्लेट्स आपण एका वेळी ठेवतो त्यावेळेस आपल्या 12 सालपापड्या बनवून तयार होतात. बघा, दोन्हीही बाजूने छान अशी आपली ही सालपापडी बनवून तयार झालेली आहे.
दोन्ही बाजू झालेल्या आहेत. आता ह्या स्टँडमध्ये ह्या अशी ना सालपापडी ठेवून घ्यायची. अगदी ठेवताना अलगद ठेवायचं. याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सगळ्या सालपापड्या मी मागून पुढून दोन्ही बाजूनी बघा अशा करून घेतलेल्या आहेत. म्हणजे एका वेळी आपल्या बरोबर 12 सालपापड्या बनवून तयार होतात. आता हा स्टँड आहे ना तो आपण एका पातेल्यामध्ये किंवा इडली पात्रामध्ये असा ठेवून घ्यायचा. इडली पात्रामध्ये साधारण 2 इंच पाणी मी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की हा स्टँड ठेवायचा आणि झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ घ्यायची. जर तुमच्याकडे असं सालपापडीचं स्टँड नसेल तर मात्र तुम्ही अशा ताटावर सुद्धा सालपापड्या बनवून तयार करू शकता. मी इथे एकच आता ही सालपापडी एका ताटावर करून घेते, पण एकाच ताटावर 3 ठिकाणी 3 चमचे जर मिश्रण घातलं तर मात्र एकाच वेळी 3 सालपापड्या तुमच्या बनवून तयार होतील. या पद्धतीने ही अशी सालपापडी तयार करून घेतली. साधारण 2 मिनिटाची वाफ झाली की हा स्टँड या पात्रातून काढून घ्यायचा आहे आणि लगेच हे ताट असं या इडली पात्रावर असं उपडं घालायचं आहे. त्यानंतर ह्या स्टँडच्या ज्या आपण प्लेट्स आहेत या सगळ्या एका परातीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये सगळ्या अशा प्लेट्स ठेवून द्यायच्या आहेत आणि आपल्याला एखादं जाळीचं भांड किंवा टोपलं असं घ्यायचं आहे. आता या पूर्णतः थंड झाल्या की मग सुईच्या टोकाने सगळे हे असे कडा चांगल्या सोडवून घ्यायचे आहेत. बघा सगळ्या बाजूने या कडा व्यवस्थित सोडवायच्या आणि ही पापडी पाण्यामध्ये थंड झाली पाहिजे. गरम गरम सालपापडी काढायची नाही. बघा अगदी मस्त पातळ अशी आपली ही सालपापडी बनवून तयार झाली आहे आणि टोपल्यावर अशी काढून ठेवायची. आता या प्लेटच्याच मागच्या बाजूला असलेली ही हिरव्या रंगाची सालपापडी सुद्धा या आपण अशी सुईच्या साहाय्याने त्याच्या कडा सैल करून मग अशी काढून घ्यायची. अगदी 2 मिनिटांमध्ये व्यवस्थित या सालपापड्या शिजतात. सालपापड्या जेव्हा आपण शिजायला ठेवतो त्यावेळेस गॅसची आच अगदी मोठा असायला हवा, म्हणजे सालपापड्या कच्च्या राहत नाहीत. जर सालपापड्या कच्च्या राहिल्या तर मात्र त्या अशा काढताना हमखास तुटल्या जातात. त्यामुळे 2 मिनिटाची वाफ घेताना गॅस अगदी चांगला असा मोठा ठेवायचा आणि या पद्धतीने सालपापड्या अशा बनवून घ्यायच्या आहेत. आपण मागून पुढून दोन्ही बाजूने केल्यामुळे या एका वेळी 12 सालपापड्या तयार झाल्या आहेत. आता शिल्लक असलेल्या दुसऱ्या प्लेट्सवरती मी अशा या काही स्वस्तिकच्या किंवा जर आमच्याकडे लग्नामध्ये नवरा नवरींची नावं सुद्धा या पापड्यांवर घातली जातात आणि लग्नामध्ये या पापड्यांना फार मानाचं स्थान आहे, त्यामुळे अशा या नावाच्या पापड्या सुद्धा तयार केलेल्या आहेत. हा आता पापड्यांचा स्टँड यामध्ये ठेवून पुन्हा 2 मिनिटाची वाफ घेतली. हे आपलं जे ताटावर केलेली सालपापडी होती ना ती सुद्धा तुम्हाला काढून दाखवते. ताटावर सुद्धा असं पाणी घालून घ्यायचं. पूर्णतः पापडी थंड झाली की मग सुईने या सगळ्या अशा कडा सैल करून घ्यायच्या आणि पापडी अशी काढून घ्यायची आहे. सगळ्या पापड्या या अशा टोपलीवर घेतलेल्या आहेत आणि मी एका ठिकाणी अशा वाळत घालते. एखाद्या सुती कापडावर किंवा या प्लास्टिकच्या शीटवर कशावरही तुम्ही असे वाळत घातल्या तरीही चालेल. आता बघा इकडे हा स्टँड सुद्धा झालेला आहे. या पद्धतीने भराभर आपल्या या अशा एका वेळी 12-12 सालपापड्या तयार होतात आणि दुसऱ्या मी या 12 करून घेतलेल्या आहेत, त्या या स्टँडमध्ये घालून घेत आहे. असं केलं तर भराभर आपल्या पापड्या बनवून तयार होतात. बघा किती भराभर काम होते. अगदी एक एक पापडी तयार करण्यापेक्षा या पद्धतीने भराभर तुमचं असं हे काम होईल आणि मस्त अशा पातळ आपल्या या सालपापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. या सालपापड्या उन्हातच वाळायला घालायला पाहिजे असं काही नाही, तर घरामध्ये सावलीमध्ये सुद्धा अगदी 2 दिवसामध्ये आरामात वाळतात. मी बऱ्याचशा अशा रंगारंगाच्या सालपापड्या सगळ्या तयार करून घेतल्या आणि घरामध्येच अशा वाळवून घेतल्या आहेत. सुकल्यानंतर बघा अगदी छान अशा ट्रान्सपरंट आणि चमकदार आपल्या सालपापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी जर तुमच्याकडे ऊन असेल तर एकाच दिवसामध्ये चांगल्या अशा या सालपापड्या वाळल्या जातात. आणि या भरून ठेवताना काय करायचं, एक मोठी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये या सालपापड्या भरायच्या, पिशवीला गाठ मारायची आणि पिशवी डब्यामध्ये भरून ठेवायची. आता आपण काही सालपापड्या यामधल्या तळून पाहू. बघा काय मस्त पांढऱ्या शुभ्र आणि कढईभर फुलणारी आपली ही सालपापडी बनवून तयार झाली आहे. छान अशा पांढऱ्या शुभ्र या सालपापड्या तयार होतात. आपण यामध्ये जरा सुद्धा पापडखार किंवा सोडा काहीही घातलं नाहीये तरी सुद्धा बघा किती कढईभर आपली ही सालपापडी फुलली आहे. आता सालपापड्या तयार करताना काही महत्त्वाच्या सूचना. त्यामधली सगळ्यात पहिली सूचना म्हणजे जेव्हा आपण सालपापडी वाफवायला ठेवतो त्यावेळेस गॅसचा आच अगदी मोठा असायला हवा, म्हणजे सालपापड्या व्यवस्थित शिजतात आणि त्या अजिबात तुटत नाहीत. जर व्यवस्थित शिजल्या नसतील तर मात्र त्या तुटतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण परातीमध्ये या सालपापड्यांच्या प्लेट घालतो त्यावेळेस सालपापडी पूर्णतः पाण्यामध्ये थंड होऊ द्यावी आणि मग त्यानंतरच सुईने त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सालपापड्या पाण्यामध्ये घालतो त्यावेळेस कालांतराने पाणी थोडंसं परातीतलं गरम होतं, तर ते पाणी सुद्धा गरम झाल्यानंतर बदलायचं, पुन्हा चांगलं थंड पाणी घ्यायचं, म्हणजे सालपापड्या तुटत नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची सूचना म्हणजे जेव्हा आपण सालपापड्या तयार करतो आणि या अशा टोपलीवर घालून ठेवतो, बऱ्याचदा जर वाळत घालायला उशीर झाला तर मात्र या सालपापड्या एकामेकाला चिकटतात आणि तुटतात. अशा वेळी यावर पाणी घालायचं किंवा ही टोपली नळाखाली धरायची, म्हणजे सालपापड्या सगळ्या सुटून येतात. आता या तळलेल्या सालपापड्या तुम्हाला दाखवते. बघा काय मस्त जाळीदार अशा आपल्या या सालपापड्या बनवून तयार झाल्या आहेत. आपण जरा सुद्धा यामुळे पापडखार सोडा काहीही घातलं नाहीये तरी सुद्धा अशा या आपल्या मस्त जाळीदार सालपापड्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या अशा सालपापड्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.